नॅशनल क्राईम रिपोर्टच्या एका अहवालानुसार महिला आणि लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या ज्या घटना आहेत त्या जवळजवळ 4.5 लाखाहून अधिक केसेस या नोंदवल्या गेल्या आहेत आणि दरवर्षी यामध्ये 40 ते 45 हजारांनी वाढ ही होत चाललेली आहे. ही एक खूपच चेतावणी देणारी आणि धक्कादायक गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये लहान मुला-मुलींनी आणि पालकांनी काही जबाबदाऱ्या ह्या घ्यायच्या आहेत. तर आपल्या शाळेमध्ये मुलींना गुड टच आणि बॅड टच याविषयी नक्कीच शिकवलं जात आहे, पण काही जबाबदारी ही आपलीही आहे आणि आपणही त्यांना त्याविषयीचं नॉलेज हे दिलं पाहिजे. हे 7 स म्हणजे आपल्या आयुष्यातल्या सप्तसुरांसारखे आहेत. हे 7 स जर तुम्ही आपल्या मुलींना शिकवले आणि तुम्हीही त्याचा अवलंब केला तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. तर स्पर्श हे अनेक प्रकारचे असतात. काही मायेने केलेला स्पर्श असतो, जसं की आपले आईवडील, आपले भाऊ बहीण, आपले नातेवाईक आपल्याला स्पर्श करत असतात. दुसरा स्पर्श म्हणजे अनिश्चित असणारा स्पर्श, की जेणेकरून एखाद्याने आपल्याला ढकललं, एखाद्याने धक्का दिला तर हा आपला असुरक्षित स्पर्श हा असू शकतो. आणि तिसरा स्पर्श म्हणजे नको असलेला स्पर्श. हा स्पर्श म्हणजे एखादी जवळची व्यक्ती किंवा एखादी दुसरी व्यक्ती आपल्याला नको असणारा स्पर्श नको असलेल्या ठिकाणी करत असेल तर हा स्पर्श आपल्याला ओळखता आला पाहिजे. मग असंच काहीसं नॉलेज आपण आपल्या या व्हिडिओमधून आज घेणार आहोत. तर जाणून घेऊया हे 7 महत्त्वाचे स. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक खूपच महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिला स म्हणजे सकारात्मकता. आपण नेहमी सकारात्मकतेने वागलं पाहिजे. ज्या वेळेस आपल्याला असा नको असलेला स्पर्श जर कोणी करत असेल तर आपण अगदी सकारात्मकतेने आणि पूर्ण आत्मविश्वासाने त्याचा विरोध हा केला पाहिजे. ज्यावेळेस आपण आतून पॉझिटिव्ह असू त्यावेळेसच आपण अशा घटनांचा विरोध हा करू शकतो. दुसरा महत्त्वाचा स म्हणजे सतर्कता. आपण आपल्या आजूबाजूची परिस्थिती ही ओळखली पाहिजे. आपण त्यासाठी नेहमी सतर्क असलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला कशी लोकं राहतात, आपल्याशी कोणी काही बोलण्याचा प्रयत्न करत आहे का, किंवा कोणी तुम्हाला मेसेज पाठवत आहे का, किंवा महागडे गिफ्ट वगैरे देत आहे का, तर याविषयी आपण नेहमी सतर्क असलं पाहिजे, जागरूक असलं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा स म्हणजे सावधानता. आपण नेहमी सावध असलं पाहिजे, आपण नेहमी जागरूक असलं पाहिजे. आपल्याला चांगलं काय वाईट काय हे ओळखता आलं पाहिजे. अशा पद्धतीचं शिक्षण हे आपण आपल्या मुलींना दिलं पाहिजे की जेणेकरून एखादी व्यक्ती कशा पद्धतीने चांगलं गोड बोलून तुमच्याकडून काही नको असलेला हेतू काढून घेत आहे का हे तिला ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी नेहमी जागरूक आणि सावध असणं खूप गरजेचं आहे. चौथा आणि महत्त्वाचा स म्हणजे साद, म्हणजे थोडक्यात हाक मारणं. समजा एखादा व्यक्ती किंवा एखाद्या परिस्थितीमध्ये तुमची मुलं अडकली किंवा आपण अडकलो, त्यावेळेस आपण सहज मोठ्याने हाक मारली पाहिजे किंवा एखाद्याला मोठ्याने ओरडलं पाहिजे की जेणेकरून त्या परिस्थितीच्या आजूबाजूला असणारे लोकं नेमकं काय घडतं यासाठी त्या ठिकाणी येतील आणि त्यामुळे तुमची मदतही केली जाणार आहे. म्हणून शक्यतो तुम्हाला जर त्या परिस्थितीमध्ये विरोध करता नाही आला तर तुम्ही जोराने हाक मारून किंवा ओरडून त्या गोष्टीचा विरोध हा 100% करू शकता. पाचवा महत्त्वाचा स म्हणजे संवाद.
बऱ्याचदा परिस्थिती अशी असते की आपले आईवडील हे जॉबसाठी बाहेर असतात आणि आपण मुलं मुली समजा प्रवास करतो बसने, रिक्षाने किंवा लोकल ट्रेनने, त्यावेळेस असे अनैतिक स्पर्श हे होत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण घाबरून जातो आणि शांत शांत राहतो. पण असं न करता आपण जे काही प्रकार घडत असतील ते आपण आपल्या आईवडिलांना किंवा आपली जवळची एखादी मैत्रीण किंवा जे तुम्हाला अगदी जिवलग असे वाटतात त्यांच्याशी या गोष्टी खुलून तुम्ही बोलल्या पाहिजेत. त्यांच्याशी अशा गोष्टींबद्दल संवाद हा तुम्ही केला पाहिजे. सहावा महत्त्वाचा स म्हणजे सुरक्षितता. आपण स्वतःची काळजी स्वतः नेहमीच घेतली पाहिजे. जर समोरची एखादी व्यक्ती बळजबरीनं बोलत असेल तर आपण ती ओळखून स्वतः अंतर ठेवलं पाहिजे. लगेच तुमच्याशी कोणी बोलतंय तर त्याला लगेच प्रत्युत्तर हे देऊ नका. बऱ्याचदा असं होतं, आपण रिक्षाने बसने प्रवास करत असताना समोरची व्यक्ती आपल्याशी बळजबरीने बोलते, कुठे जात आहे, सोबत कोण आहे, अशा बरेच प्रश्न हे विचारले जातात. तर पटकन त्यावरती विश्वास ठेवून तुम्ही सगळं काही सांगू नका. स्वतःची सुरक्षा ठेवणं हे आपल्याच हातात असतं. शक्यतो या गोष्टीची माहिती फोनद्वारे किंवा इतर काही मेसेजद्वारे तुम्ही तुमच्या घरच्यांना देत चला. आणि सातवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वरक्षण. आपण आपलं रक्षण स्वतः करायचं आहे. समजा आपण एखाद्या परिस्थितीमध्ये अडकलो, त्यावेळेस आपण आपल्या नैसर्गिक वस्तूंचा उपयोग हा करायचा आहे. एकतर आपण जोराने ओरडू शकतो, दुसरी गोष्ट म्हणजे नखं मारणं, तिसरं म्हणजे आपण जोराने चावू शकतो, आपले हातपाय आपण मारू शकतो आणि मग त्या परिस्थितीमधून आपण आपली सुटका ही करून घ्यायची आहे. आणि न घाबरता आपण ही गोष्ट घडलेली आपल्या घरी आईवडिलांना कोणाला तरी आपण सांगायचं आहे आणि स्वतःचं रक्षण आपण स्वतः करायचंच आहे. जाता जाता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियाचा वापर करणं टाळा. बऱ्याचदा आपण मुला मुली असो फिरायला जातो, कुठे एखाद्या ठिकाणी जातो तर आपण पटकन आपण फोटो काढतो आणि स्टेटस आपण ठेवतो. यामुळे काय होतं की यामुळे समोरची जर एखादी व्यक्ती तुम्हाला ट्रॅप करू शकते, तुम्ही कुठे आहात, तुम्ही एकटे आहात की कोणाबरोबर आहात, या गोष्टीचं नॉलेज त्या व्यक्तीपर्यंत नकळत पोहोचलं जातं. त्यासाठी सोशल मीडिया हा जेवढा उपयोगाचा आहे तेवढाच हानिकारकही आहे. तर त्याचा उपयोग करणं शक्यतो टाळा किंवा आपल्याला जेवढा उपयोग करता येईल तेवढाच त्याचा उपयोग करा. महिलांनो आणि मुलींनो, आपण स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे. असे काही छोटे छोटे टिप्स किंवा छोटे छोटे पाऊल जर आपण आपल्या आयुष्यात उचलले तर नक्कीच मोठ्या घटना घडणार नाहीत याची नक्कीच खात्री वाटते. मीही एक स्त्री आहे, माझ्या घरातही मुली आहेत. असे बरेच प्रसंग आपल्यासोबत घडत असतात, पण आपण त्यांना इग्नोर करतो. तर इग्नोर न करता आपण पण आपल्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला पाहिजे. महिलांनो, थोडा का होईना वेळ आपल्या फॅमिलीसाठी काढा, आपल्या मुलींसाठी काढा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. रोज अर्धा तास एक तास त्यांच्याशी बोला की जेणेकरून ज्यावेळेस काही घटना अशी काही घडली त्यावेळेस आपल्या मुलांच्या मनात असा प्रश्न नको यायला की मी माझ्या आईला कसं सांगू, मी माझ्या वडिलांना कसं सांगू. पण त्यांच्या मनात नक्कीच यायला हवं की माझ्या आईला पटकन जाऊन मी ही गोष्ट सांगितलीच पाहिजे. त्यासाठी त्यांना सपोर्ट करा आणि आपल्या मुलामुलींना वेळ नक्कीच देत चला. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. अशा काही छोट्या टिप्स, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यात आणल्या तर नक्कीच कुठेतरी अशा गोष्टींपासून आपलं संरक्षण हे होऊ शकतं. माहिती खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.